मी एक ट्विट केलं, एक पत्र मुख्यमंत्र्यांना, आपण पाहिलं का ते?
सर, आज एक पत्र ट्विट केलेलं आहे, काय सांगाल या मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिलेलं आहे?
महाराष्ट्रामध्ये पोलीस यंत्रणेचा कशा प्रकारे वापर होतो आहे. तुम्ही काल जनसुरक्षा कायदा आणलात आणि त्या जनसुरक्षा कायद्याचं फार कौतुक केलं मुख्यमंत्र्यांनी, त्यांच्या सहकार्याने अर्बन नक्षलवादाला नियंत्रणात आणण्यासाठी. पण या राज्यामध्ये खरे अर्बन नक्षलवादी कोणी असतील तर ते भाजपा पुरस्कृत पोलीस दल, त्यांचे आमदार भाजपचे आणि काही मंत्री, ते ज्या पद्धतीनं पोलीस यंत्रणेचा वापर करून त्यांच्या राजकीय विरोधकांची ससेहोलपट करतायत, हा एक अर्बन नक्षलवाद आहे. आणि जनसुरक्षा कायद्याखाली हे असे पोलीस अधिकारी, असे मंत्री आणि असे आमदार यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. आत्ताच मी नांदेडच्या एका आमदाराची संभाषणाची क्लिप मला जितेंद्र आव्हाड यांनी पाठवली, ती तुम्हाला पाठवेन मी. ती ट्विट करण्याच्याही इतकी भयंकर शब्द त्याच्यामध्ये वापरले, एका अधिकाऱ्याला उचलून आणून मारण्याची धमकी दिली आहे. कारण काही असते, आमदार भाजपचा एका अधिकाऱ्याला, राजेश पवार त्यांचं नाव आहे मला वाटतं, हा आली आहे. दुसरं म्हणजे मी जे आज पत्र मुख्यमंत्र्यांना पाठवलं आहे ते अत्यंत व्यथित होऊन पाठवलं आहे. तुम्हाला आठवत असेल की नाशिकला मागच्या निवडणुकीच्या वेळेला नरेंद्र मोदी प्रधानमंत्री आले असताना त्यांच्या सभेमध्ये एका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आंदोलन केलं होतं, कांद्याला भाव मिळावा म्हणून. त्यांचं नाव कृष्णा डोंगरे, त्यांना नंतर अटक केली. भर सभेत ते आंदोलन करत होते की कांद्याला भाव द्या, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे ते लक्ष वेधत होते. त्याचा राग ठेवून हा माणूस सतत सरकार विरुद्ध शेतकऱ्यांसाठी आंदोलन करतोय म्हणून नाशिकचे पोलीस अधिकारी, नेहमीचेच मंत्री, खोटे कामं करणारे, यांनी एकत्र येऊन कृष्णा डोंगरे यांच्यावरती बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल केला त्यांना रोखण्यासाठी. बलात्काराचा एक भाजप पुरस्कृत शिक्षण संस्था, त्यातली एक शिक्षिका यांना हाताशी पकडून कृष्णा डोंगरे या शेतकऱ्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करून त्याच्या मागे पोलिसांचा ससेमिरा लावला, त्याला गावातून पळवून लावलं त्याच्यावरती अटकेची टांगती तलवार ठेवली. का तर तू सरकार विरुद्ध आंदोलन करायचं नाही, मंत्र्यांच्या विरुद्ध आंदोलन करायचं नाही, नाहीतर अशा प्रकारचे गुन्हे दाखल करू आणि तुला ठार मारू. हे पोलीस आणि त्या मंत्र्यांची माणसं आणि भाजपचे कार्यकर्ते सांगतायत, हे सगळे पुरावे आहेत. ज्या दिवशी बलात्कार झाला, अशा प्रकारचा गुन्हा नोंद झाला, कोर्टात सिद्ध झालाय म्हणून मी हे सांगतोय, त्या दिवशी कृष्णा डोंगरे त्या भागातच नव्हते, ते सप्तशृंगी गडावर देवदर्शनामध्ये होते. हे CCTV फुटेजवरून स्पष्ट दिसत आहे. बलात्काराचा गुन्हा झाला त्या दिवशी, त्या घटनेच्या वेळी, त्या क्षणी कृष्णा डोंगरे हे सप्तशृंगी गडावर वणीला होते आणि कुटुंबासह धार्मिक कार्यामध्ये होते. हे वणीच्या डोंगरावरच्या CCTV फुटेजवरून दिसल्यावरती कोर्टानं या प्रकरणात हस्तक्षेप केलेला आहे आणि पोलिसांना बीसमरी करावी लागली. यातून मला इतकंच सांगायचं आहे की तुम्ही जनसुरक्षा कायदा, अर्बन नक्षलवाद, अमुक आणि तमुक याच्या वल्गना आणि गर्जना करताय. ह्या अशा पोलीस अधिकाऱ्यांना, अशा मंत्र्यांना आणि अशा राजकीय कार्यकर्त्यांना भाजपच्या तुम्ही कोणता कायदा लावणार आहात? हे आजचं नाहीये. नाशिकच्या पोलीस आयुक्तांनी शिवसेनेचे कार्यकर्ते फोडण्यासाठी अशाच प्रकारे खोटे गुन्हे दाखल केले. मग ते सुधाकर बडगुजर असतील, सुनील बागुल असतील, मामा राजवाडे असतील, अन्य लोक असतील. आता काय झालं त्या सगळ्या गुन्ह्याचं? भारतीय जनता पक्षाची सुपारी घेऊन हे पोलीस अधिकारी काम करतात. सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांना परागंदा व्हावं लागलं खोटे गुन्हे दाखल केल्यावर. आणि आज ते नाशिकमध्येच आहेत, आता हात लावलेला नाही. भाजप प्रवेशाच्या उंबरठ्यावरती आल्यावर त्यांना हात लागला नाही. म्हणजेच सरकार आणि पोलीस हे अर्बन नक्षलवाद्यांसारखंच वागत, दहशत निर्माण करत. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे कृष्णा डोंगरेची. हा विषय विधिमंडळात उचलला जाईल. आता बोला.
नाही राऊत साहेब, तुम्ही आता नाशिकचा उल्लेख केला तर सुनील बागुल यांच्या विरुद्ध असलेली तक्रार मागे घेण्यासंदर्भात काही कार्यवाही सुरू आहे आणि त्यानंतर त्यांचा भाजप प्रवेशाचा मार्ग मोकळा होईल असं म्हटलं जातं.
नक्कीच. बघा, मी शेवटी काय सांगतोय तुम्हाला, कृष्णा डोंगरे सारख्या शेतकऱ्याला ठार मारण्याच्या धमक्या दिल्या जात आहेत, तो ऐकला नाही तेव्हा त्याच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल केला की आमच्या विरुद्ध आंदोलन करू नको, आमच्या विरुद्ध बोलू नको. नाशिकमध्ये आमचे प्रमुख पदाधिकाऱ्यांवरती खोटे गुन्हे, मकोका त्यांच्या कुटुंबावर, त्यानंतर समाज माध्यमांवरती आमची बदनामी करतो म्हणून जाब विचारायला गेली, त्या संदर्भात अटेम्प्ट टू मर्डर, अमुक तमुक असे गुन्हे दाखल करता आणि भाजपमध्ये येण्याचा त्यांनी मार्ग स्वीकारल्यावर हे सगळे गुन्हे पोलीस थांबवतात, मागे घेतले जातात. लाज वाटली पाहिजे अशा पोलिसांना खाकी वर्दी घालून मिरवण्याची. मग ते IPS असतील किंवा महाराष्ट्र पोलीस सेवेच्या.
हा निर्लज्जपणा आहे. तुम्ही खाकी वर्दीला शरम आणताय, लाज आणताय. ज्या पद्धतीनं नाशिक भागामध्ये हे सगळे गुन्हे, कृष्णा डोंगरेचा पण नाशिक ग्रामीण पोलिसांचा अपराध आहे. कोणाच्या मंत्र्याच्या दबावाखाली तुम्ही हे बलात्काराचे गुन्हे दाखल करताय खोटे? कृष्णा डोंगरे हा कांद्याच्या प्रश्नावरती सातत्यानं आवाज उठवतो. तुम्हाला आठवत असेल, त्यांनी आपलं कांद्याचं शेतच जाळलं होतं. त्यांनी अग्निकांड केलं, कांद्याचं शेत जाळलं, भाव मिळत नाही म्हणून सरकारला त्याच्यावर जबाब द्यावा लागला. आणि म्हणून तुम्ही कृष्णा डोंगरेला बलात्काराच्या गुन्ह्यात अडकवताय आणि आताही त्याच्या कुटुंबियांना धमक्या येतात ठार मारण्याच्या. कोण करते हे? हे कोणते अर्बन नक्षलवादी आहेत? विरोधकांचे आहेत? हे डावे कडवे आहेत की तुमचे धर्मांध उजवे कडवे आहेत? हा माझा देवेंद्र फडणवीस, नाशिकचे पोलीस अधीक्षक, नाशिकचे पोलीस आयुक्तांना सवाल आहे. आणि ज्या रश्मी शुक्ला आहेत त्यांनी आता फक्त RSSच्या कपड्यातच वावरायचं बाकी आहे, त्या युनिफॉर्ममध्ये. तुम्हाला हे दिसत नाही का? राज्याच्या पोलीस महासंचालकांना तुम्ही शपथ घेतलेली आहे सगळ्यांना समान न्याय देण्याची, हे लक्षात घ्या. कृष्णा डोंगरेचं प्रकरण साधं नाही. जो आमच्या विरुद्ध आवाज उठवेल त्याला अटेम्प्ट टू मर्डर, मर्डर, बलात्कारासारख्या गुन्ह्यामध्ये आम्ही तुरुंगात टाकू, खोटे गुन्हे टाकू. हा इशारा पोलीस देत आहेत. पोलीस कोणाचे काम करतायत? जनतेचे सेवक आहेत की भाजपचे सेवक आहेत? एकदा समजू द्या आम्हाला, मग आम्ही सुद्धा आमच्या पद्धतीनं पाहू.